पाहिजा शांताराम भाऊ, बरोबर घेता पुढे आता मांगा डांगा डुंगा सोडू नका. बाई तुम्हाला माहिती नाही बरं, डाया नाही ते शांताबाई. हा ते आता यातच आहे ते. पाहिजा तुम्ही बरोबर डांगा डुंगा सोडू नका मांग. आणि ते बाई घराणी आहे ते पोट्टे ते त्या बाईचा पोरगं बी लय घराणं आहे ते. आता हे दोघं जण यातच वावरात, तर तुम्ही डांगा डुंगा सोडू नका.
तीन बापा झाबरू का आम्ही काय सोडतो बापा. आता एखादे राहते, आता सगळं थोडी येते, काही ना काही राहते मागं. मी काय जाणून सोडून राहिलो बाबा झाबरू का. ते बाई मला माहीत आहे डायना आहे शांताबाई काय धडी आहे ते. त्या बाईचा पोरग येत होता ते लाईनं काय कामाचं आहे का म्हणून बापा ते. हा इथं आता येतात ते. हो हो पाहिजे शांताराम भाऊ राजा माझं डांगर सोडू नका ते बाई. आणि मीच तर ह्या वारात येत नव्हतो, तुम्हाला माहित नाही काय? लय डेंजर बाई आहे ते. इकडे मांगाला कणकण लावते आल्याबरोबर. पाहिजा तुम्ही आता कशी करते ते बाई. त्या बाईच्या वावरात मी अजून नाही आलो, पण आता हे तुमच्या जण आलो मी आता वावरात. हो हो बरं भाऊ, मला माहीत आहे ना ते बैल डायन आहे बाबा. आली बी काय दुरून दिसून आली बा. ते बाई बाईच आहे, तिचं पोरगही आहे. धुऱ्यावरात दोघं जण ते.
धुऱ्यावर काय शांताराम भाऊ, ते बाना ते पोट्टा आला आपल्या इकडे येऊन राहिलं ते. ते चकार पोट्टा आहे ते निघा आलं आलं आता आपल्या इकडे. आपण लावते मागं खनखन.
चला हो शांताराम काका, झाबरू चालू द्या ना बाबू रे, गोष्टी ना करू ना, मी दुरून पाहून झालो तुमच्या इकडे, गोष्टी होऊन झाली तुम्ही.
तर बापा शांताराम भाऊ दुरून आवाज येऊन राहिला आपल्याला गोष्ट करून झाल्या म्हणून. सांगा आता मी मला तो झाबरू म्हणते, मी त्याच्या एवढा हो का मी? हा तुम्हीच सांगा आता किती ते पोट्ट ते वाया जायला आहे. माय तिच्या इकडे लक्ष ठेवत नाही ना काही. नाही का बाप आहे पण बाप का घरी असते, रोज रोज वावरात असते.
जाऊ दे तू झाबरू, ते नांदी लागू नको. तो आलाय तर जास्त बोलू नको जास्त, कोण की ते पोट्ट लय चकायला आहे. हां त्या नांदी लागू नको तू.
चाल रे झाबरू, काय आले का मांगावर होऊन झाला शांताराम काका पुरले त्यापेक्षा का. चला ना चला ना, डांगा डुंगा सोडू नका मागं. हा पाहिजे पद्धत घ्या बरं थोडं. हा 3,500 रुपये घेतला ना तुम्ही, काही कमी नाही केले तुम्ही. चालू द्या बाई, डांगा डुंगा सोडू नका मागं, आज झालं पाहिजे वावर आहे.
बाबू टिले आता एवढा का रे मी मला झाबरू म्हणतो तू? हा सांगा लागते आता मायले लय तू शपारला झाबरू झाबरू करून झाला मला तू. काय एवढा का मी?
काय ले झाबरू का तुला सारा सारा गावात लहान लेकरं तुला का माझ्यापेक्षा लहान लेकरं तुला झाबरू म्हणतात गावात. आणि मला तू बोलून जाता झाबरू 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 जात ना तू, आता कोण आहे झाबरू म्हणतात तुला गावात रे.
जाऊ दे रे झाबरू, त्या नांदी नको लागू तू. तू त्या नांदी नको बाबू. इकडे तुला काय तुझा युवा लागेल, ये इकडे माझ्याकडे.
काय म्हणता तुम्ही आता शांताराम काका, धामा आता तुमच्याजवळ. सांगा काय म्हणणं आहे तुमचं.
बाबू टिल्या तुला ऊन नाही लागून झालं रे. जाय ना त्या निंबाखाली बसणं. जाऊन माझ्या मागं फिरून झाला तर ऊन लागून आलं. घ्यावा गिवा लागता तुला काय काय हे गिवा गिवा लागला कोणा मधात तू फिरून झाला. जाय ना तिकडे बाया बरोबर घेतात सांगायला मी बाया बरोबर. आम्ही का उदळ गेलाय आणि तुला काय लागते मागं त्या बाबासोबत बोलायला ना आम्ही सगळा भाऊसोबत. जाय तू वाटू.
मला काय बोलावं लागते, मी मालक नाही काय वावराचा. डांगा डुंगा सोडून हे मा काम आहे ना म्हणणं तुम्हाला. हा एवढे काय म्हणजे घालून झालं तुमच्यासोबत. हे डांगा डुंगा सोडू नका. एक तर माझ्या वावरात तुम्हाला दिसून राहिलं गवत गिवत काहीच नाही आहे, पाहून घ्या तुम्ही. गवत असलं तर बोलावा तुम्ही, पण डांगडुंग सोडू नका, आपल्याला पटत नाही ते. हा एक तर माझ्या ही बेकार आहे मग. हा माझ्या बोलणं तुम्हाला काय आहे तर मग डांगडुंग सुटली नाही पाहिजे आपल्या वावरात. हा चालू द्या तुम्ही पटपट, वावर झाला पाहिजे आजच्या तारखेत, काऊन की पाणी पावसाचं सांगितलं आहे, पाणी आला तर मला सर्व वाया देणे.
हो रे बाबा, तिला जाय तू वाटून बाबा, आमचं डोकं नको तू सर्व लेका आमचं लेका आम्ही त्या वावरात काही डांग डुंग काहीच नाही सोडत बाबा. तू जाय उठून त्या धुऱ्यावर बस तू काय आहे तर. अजून त्याला आली आमच्या आमच्या मागं लागून लेका कणकण. आधीच तर तुमच्या वावर आम्ही घेत नव्हतो, पण घेतलं तरी कसं तरी. त्या बाबा आले की आमचं वावर घ्या बा, आमचं वावर घ्या, पाणी पावसाचं हे आहे दिवसात, म्हणून आम्ही घेतलं त्या वावर.
घेतलं तर काय शांताराम काका, पण आम्ही पैसे देऊन राहिलो तुम्हाला, 3500 रुपये एकर देऊन राहिलो ना का? कमी आहे काय? कमी आहे का विचारा ना कोणाले. 3500 रुपये एकर कुठे आहे? मागच्या वर्षी 1400-1500 रुपये सांगले तुम्ही वावर आणि यंदा राजा 3500 रुपये घेतले तुम्ही आमच्याकडून.
ओ टिल्या जाय ना बाबू रे अडून, डोकसं खाऊ ना आमचं, आम्हाला सांगू द्यायचं काय तर आईले बोलू का अटीचा?
बापू झाबरू, माझी आई माझ्यापेक्षा आहे. माझ्या आईला बोलून काय करतो तू? बोलू का मी? थांब, मी जातो तिकडे, माझ्या बुडीला पाठवतो, माझ्या आईला पाठवतो.
तर पाय झाबरू का काय लेका तू काय बोलत रे आता तो त्याच्या मायला पाठवतो. पाय ते बाई आता ते येतेच ते आता आपल्याजवळ लावते आता कणकण कणकण काय आहे तर. ते बाई तुझ्यापेक्षा भारी आहे बाबा, तू काय बोलावं तुला काय.
चाल रे बाबू झाबरू, काय तू तुम्ही मागं काय गोष्टी करून झाल्या बे? वावर झालं पाहिजे ना, घ्या लागते बरं आज बाबा रे. हो वावर घ्या लागते यार.
आली बाबा ये तू आता, तू आली आता आमच्या मागं, बोल बापा आता आम्हाला. आता जा वावर घेतला आम्ही, गुन्हाच केला बापा, बोल.
अरे शांताराम तू काही मागत आहे डांगा डुंगा सोडू नको. आली म्हणजे मा वावर आहे ना, मावारात येणारच ना मी पाहायले. डांगा डुंगा येते एक तर मावारा गवत गिवत काही दिसते का तुम्हाला? हां मग पाय बा दिसते काय? एक तर पैसे तुम्ही यंदाला घेतला ना 3500 रुपये एकटा बनवून या लागला वावराला आम्हाला. हां काय आम्ही आलो असतो एवढं असतं तर एवढं माग घेत असतात कुठे? आम्हाला काही पुरते पुरते पुरत नाही वाटते यंदा. एवढं मोठं तुम्ही काय 5 एकर वावर आहे आमचं, काहीच नाही यंदा आमच्या हाती येऊन राहिलं. तुम्हाला द्यायला लागून राहिले 5 एकर 3500 रुपयानं.
आता शांताबाई तुला मा पुढे काय आली? तुला इवा गिवा लागला तर कोणत्या भावात जाईन ते? तू होय ना तुझं तिकडे बसणं मागं जायचं ती पाय धुऱ्यावर निम आहे ते मस्त सावलीत बस. तुला ऊन नाही लागून झालं काय? हां आम्ही सांगतो ना बरोबर सगळं बाहेर सांगायला आम्ही की बाबा ह्या बाईचं वावर निपक समजा तर एकट दुक्कट डांगतं राहते.
पण शांताराम पालीच पात मला गिदड दिसून राहिली सगळ्यापेक्षा. पाय बा ते मागून पाय जाऊन तू सरदावर पाते सगळ्या डांगातात. अरे बाबा उचल्या जागती तुम्ही असं करसान म्हणून तर मी तुमच्या मागं राहून झाले. तू म्हणतो मला की त्या निंबाखाली जाऊन बस. हो रे म्हटलं बरं की सही रे तू साय ना. हां मला म्हणते निंबाखाली जाऊन बस, तुम्ही इकडे डांगा सुट्टा सुट्टा आणि तर पापडी यंदा काय एवढं भरेल नाही माझं सोयाबीन. हां पण 3500 रुपये एकर घेतलं ना तुम्ही, कमी नाही घेतलं.
हो शांता माय म्हणतो माय तुले चालत आमचं चुकलं बापा, त्या वावर घेतलं तर पुढच्या वर्षीपासून बापा त्या वावर घेत नाही आम्ही.
नका घेऊ, आम्हाला का दुसरं काय भेटत नाही गट सोयाबीन सोंगण्याचे गट का तुम्ही तर आम्हाला हे पैसे देऊन झाला, आम्ही का फुकट नाही म्हणून तुम्हाला. हां एवढं पण अशा डांगाडुंगा सोडू नका तुम्ही. जातो मी तिकडे पण अशा डांगाडुंगा सुटल्या नाही पाहिजे आपल्या वावरात. बरं बरं शांता काकू तू जाय तू, आम्ही सांगतो बरोबर. सांगितलं मी शांताराम भाऊ त्या सगळ्या बायाला सांगितलं मी की चक घ्यायचा त्या त्या शांताबाईचा वावर बाबा चक घ्या तुम्ही.
झाबरू का त्याला ऐकलं का शांताबाईन का काय का ते बैल का डायन आहे तुला का कसं ऐकलं बे? काय बाबा तुला का जमलं का ते?
हो आपलं डायरेक्ट काम असते, पण शांताबाई बोललो म्हणजे डायरेक्ट काम होणे आपलं. कोण आपण तिला माहिती आहे कसं आपण ऐकत नाही मग कोणाची जास्त आला की.
झाबरू का मग आता जा लागते आता निंबाखाली आता मस्त पाणी गिनी पिऊ मस्त काय आहे तर, आणि थोडा अर्धा एक घंटा आपण आराम करू आता. हा? चला मग आता जाऊ आता आपण आराम करू थोडंसं निंबाखाली. मग काहून की माझ्या का काल का पुरं कंबळलं गेलं का सोंगू सोंगू काय तर बाबा.
अरे एवढी पात घ्या पुरून ते आणली ते बाई गणगण लावते मागं तिथे काय राजा. तुम्ही एवढी पात घेऊन घेऊन आपण मग बसू ना अर्धा एका एक घंटा बसू आपण, हे एवढी पात करून देऊ आपण बस.
हो हो एवढी पाच देऊ करून मग बरोबर बरोबर.